आज आपण बाजारात जसं पनीर मिळतं तसं आपण आज घरी पनीर बनवणार आहोत. तर पनीर बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य लागतं ते पाहूया. येथे दोन लिटर मी दूध घेतलेलं आहे व त्यामध्ये मी व्हिनेगर टाकलेलं आहे. व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबू लिंबाचा सुद्धा वापर करू शकता. एक मोठं लिंबू घ्यायचं आणि ते पिळून टाकायचं त्याच्यामध्ये आणि हे कंटिन्युअस हलवत राहायचं. हलवल्यानंतर दूध असं फाटून निघतं. गॅस दूध अगोदर तापून घेतलेलं आहे व दूध कोमट झाल्यानंतर थोडंसं तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये व्हिनेगर टाकलेलं आहे. कंटिन्यू हलवून घेतल्यानंतर दूध फाटलेलं आहे. त्यानंतर आपण एक चाळण घेतलेली आहे व त्यावर एक सुती कापड घेतलेलं आहे व हे जे पनीर जे सेपरेट झालेलं आहे ते आपण गाळून घेणार आहोत. हे गाळून घेतल्यानंतर आपण त्याला पुन्हा थंड पाण्याने स्वच्छ धुवून टाकणार आहोत की जेणेकरून त्याच्यामध्ये जो व्हिनेगरचा जो स्ट्रॉंग स्मेल असतो तो येणार नाही. आपण सगळे हे पनीर पातेल्यातनं काढून घेतलेलं आहे व त्यामध्ये आपण थंड पाणी टाकणार आहोत. त्यानंतर आपण हे जरा हलवून घेऊया की जेणेकरून जे पाणी आहे ते पूर्ण पनीरला लागेल. थंड पाणी येथे वापरायचं आहे. त्यानंतर आपण हे टाईट बांधून घेऊया व त्याला एक गाठण मारून आपण त्याच्यावर जड काहीतरी ठेवूया. आणि हे जे पाणी आहे त्याचा वापर तुम्ही चपाती मळण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा तुम्ही प्लांटला सुद्धा ते थंड झाल्यानंतर ते पाणी यूज करू शकता. त्यानंतर आपण त्याच्यावर एक मी पातेलं घेऊन त्याच्यावर एक चाळण ठेवते छोटीशी आणि त्याच्या त्या त्यानंतर जे भाजलेलं पनीरचं पनीर भाजलेलं आहे ते मी त्याच्यावर ठेवते आणि त्याच्यावर जाड मार्बल आहे माझ्याकडे तर ते आपण त्याच्यावर ठेवणार आहोत. व हे दोन ते तीन तास तुम्ही ठेवायचं आहे.
त्यानंतर आपण हे जे आहे त्यातून पाणी पूर्ण गळून गेले की त्याला पूर्ण पनीरचा शेप येणार आहे. दोन दोन तासांनी आपण हे बाजूला काढलेलं आहे. दोन तासानंतर आपलं पनीर तयार झालेलं आहे. आपण याला कट करून घेऊया. एकदम सॉफ्ट आणि छान पनीर होतं. हे गोल आकारात असल्यामुळे त्याचा शेप तसा येत आहे. तुम्ही जर स्क्वेअर आकार जर केला असता तर त्याचा आकार तुम्हाला स्क्वेअरमध्ये पनीर मिळाले असते. पनीर तुटत नाही आहेत, एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ झालेले आहेत. त्याची त्यावर आपण जाड जे आहे मार्बलचं आपण ठेवलेलं असल्यामुळे ते पूर्ण त्यातलं पाणी निघून पनीर पूर्ण असं घट्ट झालेलं आहे. करायला खूप सोपं आणि होममेड पनीर खायला पण खूप छान लागतं. अवश्य ही रेसिपी ट्राय करा तुम्ही घरच्या घरी. आपण जे बाजारातनं पनीर आणतो त्याच्यामध्ये मैदासुद्धा मिक्स केलेला असतो, त्यामुळं तुम्ही घरीच ट्राय करा पनीर बनवण्याचा. घरी अशा प्रकारे जर पनीर बनवलं तर मुलांना मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता, याचं व्हेज बिर्याणीमध्ये सुद्धा वापर करू शकता. आणि हे पनीर जे आपण बनवलेलं आहे ते उपवासाला सुद्धा चालते.